Lord. ह्या काही दिवसामध्ये मला एकाने प्रश्न विचारला की तुम्हाला मी नेहमी चर्चला जाताना पाहते, कित्येक वर्ष झाले मी तुम्हाला पाहत आहे की तुम्ही चर्चला जाता, तर तुम्ही चर्चला जाता तर तुम्हाला काय मिळतं? त्यानंतर ती अजून एक प्रश्न विचारलं. ती मला म्हणते की देव तर सर्वव्यापी आहे, तो सर्वीकडे आहे, मग चर्चला जाण्याची काय गरज आहे? तुम्ही घरात देखील बसून त्याची प्रार्थना करू शकता. मग तिला मी उत्तर दिलं की मी म्हटलं बरोबर आहे, मी इतके वर्ष चर्चला गेले पण मला मिळालं तर काही नाही, पण माझ्याकडे जे होतं ते देखील निघून गेलं. मग ती विचारात पडली. मी तिला उत्तर दिलं की माझ्याकडे राग होता, द्वेष होता, मत्सर होता, माझ्याकडे अभिमान होता, गर्व होता म्हटलं, आणि माझ्याकडे अशांती होती, भीती होती आणि अविश्वास होता. जे नकारात्मक गोष्टी ह्या सर्व माझ्याकडे होत्या त्या निघून गेल्या. जेव्हापासून मी चर्चला जाऊ लागले तेव्हापासून हे माझ्याकडे जे होतं ते सर्व निघून गेले. हा, तुझं तू बरोबर म्हणतीस की देव तर सर्वव्यापी आहे, शंभर टक्के देव सर्वव्यापी आहे. मला सांग, तुझ्याकडे गाडी आहे का? मग ती उत्तर दिली, नाही माझ्याकडे तर नाही आहे, पण माझ्या मिस्टरांकडे गाडी आहे. मग मी तिला म्हटलं, मग तुझे मिस्टर गाडीमध्ये हवा भरण्यासाठी कुठे जातात? ती म्हणली, जिथे हवा भरतात त्या ठिकाणी जातात. का गं? म्हटलं, सगळीकडे तर हवा आहे, मग तिथून का तुला तुमच्या मिस्टरांना गाडीमध्ये हवा भरता येणार नाही? ती म्हणली, नाही, पण जावं तर तिथंच लागणार आहे. मी म्हणलं, त्याप्रमाणेच तू म्हणती देव सर्वव्यापी आहे, हो बरोबर, देव सर्वव्यापी आहे, पण जोपर्यंत आपण त्याच्या उपस्थितीमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. हे उत्तर तिला मिळालं आणि ह्या दोन्ही प्रश्नाच्या उत्तरामुळं कदाचित तिचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न देखील सुटलेच गेले असतील असं मला वाटतं. प्रियांनो, असेच अनेक प्रश्न तुम्हाला देखील आले असतील. तर असा मला जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न जर तुम्हाला आला असेल तर नक्कीच असेच उत्तरं तुम्ही त्यांना देऊ शकता. Thank you.